हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी ट्रक चालकांनी पुन्हा संप पुकारण्याची तयारी सुरू केली असून आज मध्यरात्री 12 वाजतापासून हा कायदा रद्द करण्यात यावा व लेखी आश्वासन देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी अकोला जिल्ह्यातील ट्रक चालक संपावर जात असल्याची माहिती ट्रक चालक असोसिएशनच्या वतीने देण्यात आली. केंद्र शासनाने मोटर ट्रान्सपोर्ट संदर्भात पारित केलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात 1 जानेवारीपासून सर्वत्र संप पुकारण्यात आला होता. त्यानंतर दिल्ली येथे झालेल्या बैठकीत केंद्र शासनाने आश्वासन दिल्यानंतर तूर्तास हा संप थांबविण्यात आला होता. परंतु हिट अँड रनचा कायदा पूर्णपणे रद्द करण्यात यावा व लेखी आश्वासन देण्यात यावे या प्रमुख मागणीकरिता पुन्हा एकदा आज मध्यरात्रीपासून अकोला जिल्ह्यातील ट्रक चालकांचा काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये जिल्ह्यातील जवळपास 5000 ट्रक चालक यामध्ये सहभागी होत असल्याची माहिती ट्रक चालक असोसिएशनचे अध्यक्ष जावेद खान पठाण यांनी दिली आहे. या आंदोलनात पेट्रोल डिझेल वाहन चालक सुद्धा सहभागी होत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे पुन्हा एकदा ट्रक चालकांच्या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या आंदोलनासंदर्भात ट्रक चालक असोसिएशनचे अध्यक्ष जावेद खान पठाण यांनी माहिती दिली.
अकोला जिला मोटर चालक व मालक संघ की तरफ से एक प्रेस कॉन्फ्रेंस ली गई है, जिसमें हमने ये घोषणा की है कि मोदी सरकार ने, बीजेपी सरकार ने जो हम पर ड्राइवरों पर ये काला कानून लागू किया है, इसको जल्द से जल्द वापस नहीं लिया गया तो हम लोग आज रात 12 बजे से हड़ताल पर जाएंगे। स्टिंग छोड़ो हड़ताल हम शुरू कर रहे हैं और ये बेमुद्दत हड़ताल रहेगी जब तक मोदी सरकार का, केंद्र सरकार का कोई मंत्री प्रेस कॉन्फ्रेंस लेके इस चीज़ को स्टेटमेंट नहीं देता है कि हमने कानून वापस लिया है, उसी तरह लिखित में हमको आश्वासन नहीं मिलता है, तब तक अकोला ज़िले में, शहर में और पूरे महाराष्ट्र में चक्का जाम रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पजेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.